हाय फ्रेंड्स, मी राधिका पवार. माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी एक recipe घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे
मसाला पनीर बनवायचा आहे आणि त्याची recipe आता आपल्याला स्टार्ट करायची आहे. चला तर मग आता आपण मसाला पनीर बनवण्यासाठी सुरुवात करूया.
आता सुरुवातीला आपल्याला पनीर घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे छोटे छोटे पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हा पाव किलो पनीर आहे, पण एवढा काय आपल्याला लागणार नाही. आता मी या ठिकाणी व्यवस्थित असे त्याचे पीस करून घेणार आहे. कुठलीही recipe करायची म्हटल्यावर आपल्याला अगोदर त्याची सामग्री तयार करावी लागते. त्यासाठीच मग मी अगोदर छोटे छोटे पनीरचे पीस करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर लगेचच दोन चमचे दही, त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर आणि पनीर मसाला आणि चवीनुसार मीठ एवढं सगळं त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थित असं आपण मिश्रण करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला पनीरचे पीस ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला हे पनीरचे पीसेस फ्राय करायला घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी तव्यावरती आणि त्या त्याच तेलामध्ये आपल्याला हे एक एक पीस टाकून सगळे पीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी हे पीस टाकून घेतलेले आहेत तव्यावरती आणि थोडंसं हलवत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली बाजू करपणार नाही पनीरची. तेच रोस्टेड पनीर मी प्रांशूला पण दिलेले आहेत आणि त्यानंतर जे राहिलेलं थोडंसं पनीर आहे तेच ह्या ठिकाणी आपल्याला परत एकदा रोस्ट करून घ्यायचं आहे, कारण की अर्ध मी अगोदर केलं होतं आणि जे रोस्ट केलेलं पनीर आहे ते आपण मुलांना देऊ शकतो आणि भाजीही अशा प्रकारे केली तर पनीरची टेस्ट अजून छान होईल. त्यामुळे मग परत जे राहिलेलं पनीर होतं तेही व्यवस्थित असं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि हे रोस्ट झालेलं पनीर याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण रोस्ट करायचं आहे. हे कसं मुलांना खायला पण चांगलं आहे, हेल्दी पण आहे आणि आपण भाजीही करण्यासाठी हेच वापरणार आहोत. मग आता भाजीसाठी रोस्ट पनीर करून घेतलेलं आहे आणि आता या प्लेटमध्ये मी हे व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे आणि हे काढून झाल्याच्यानंतर आपल्याला पनीरच्या भाजीसाठी पुढची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आता दोन टमाटर लागणार आहेत आणि दोन कांदे लागणार आहेत. त्याचे असे व्यवस्थित असे पीस करून घेतलेले आहेत जाडसर थोडे आणि तेच आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. त्याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. कांद्या आणि टमाट्याची मिक्स ग्रेव्ही ग्रेव्ही मी या ठिकाणी केलेली आहे आणि हा आहे पनीर मसाला. पनीर मसाला आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये हळदी पावडर टाकलेला आहे, त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे चवीनुसार आणि त्यानंतर आपण ह्याचीच आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं, मोहऱ्या घातल्या, जिरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये. व्यवस्थित असे तडतडून झाल्याच्या नंतर आपल्याला बाकीचं व्यवस्थित मिश्रण केलेलं टाकायचं आहे. त्यामुळे मग मी आता ह्या ठिकाणी अद्रक लसणाची पेस्ट त्यामध्ये ॲड केलेली आहे. अद्रक लसूण व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. छान तळल्याच्या नंतरच आपल्याला ह्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. जे आपण मिक्स केलेले मसाले होते तेच आपण ह्या ठिकाणी फ्राय करत आहोत. व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्या नंतर आपण जी ग्रेव्ही केली होती कांद्या आणि टमाट्याची, ती ग्रेव्ही यामध्ये ॲड केलेली आहे. थोडंसं शिजत ठेवायचं आणि पाच मिनिटांनंतर आपण ह्या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला अजून थोडा वेळ शिजत घालायचं आहे, कारण की कसं व्यवस्थित शिजेल म्हणजे कसं चवही लागेल. मीठ चवीनुसार मीठ या ठिकाणी मी टाकलेलं आहे आणि आपण पाच दहा मिनिटे याला तसंच ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. मसाल्याने तेल सोडलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये पनीरचे पीसेस ॲड केलेले आहेत. व्यवस्थित अशा प्रकारे आता त्यावरती कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि बघा भाजीने तेलही सोडलेलं आहे. म्हणजेच आता आपली भाजी बनवून रेडी झालेली आहे. बघा हॉटेलसारखा कसा मस्त. आता एका बाउलमध्ये मी मस्त अशा प्रकारे पनीरची भाजी काढून घेतलेली आहे आणि बघा किती मस्त दिसत आहे, बघताच खावीशी वाटत आहे. आणि जर का तुम्हाला ही पनीर मसाला recipe आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन recipe साठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या recipe सोबत. तोपर्यंत बाय.